आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेट साठी ई सकाळ डॉट कॉम सांगितलं जसं वागले असते तर आज ते सुद्धा आमदार राहिले असते नको तिथं बोला बोलायचं काही बोलायचं ह्याला काय अर्थ नसतो राजकीय प्रश्न आहे जर जिल्हावासियांना कोण दाखवायची हिंमत असेल तर बंद योजना आहे एक गोष्ट असं आहे की वैभव नाईक हे माझे जुने सहकार्य मी सांगितलं तसं सा वागले असते तर सुद्धा आमदार राहिले असते नको तिथं बोलायचं काहीही बोलायचं अर्थ नसतो आपल्याला माहिती आहे की चांदा ते बांधा योजना होती त्याला त्याच्याऐवजी सिंधुरत्न योजना आणण्यात आली सिंधुरत्न योजनेची मुदत होती ही मुदत एकतीस मार्चला संपलेली आहे कुठल्याही स्कीमची मुदतवाढ करताना त्याच्यामध्ये एक एक क्लॉज मी स्वतःच घातला होता कारण ह्याचं डिझाईनच मी बनवलं होतं चांदा ते बाजार की सिंधुदर्ग ह्याला एक थर्ड पार्टी ऑडिट असावं की आपण ज्यावेळेला शासनाचा पैसा खर्च करतो त्याला त्याच्यामधून लोकांचं उत्पन्न किती वाढलं हे सुद्धा आपण सिद्ध केलं पाहिजे आज प्रत्येक बाबतीत आम्ही उत्पन्न वाढवून दाखवलेलं आहे भाताचं उत्पन्न वाढून दाखवलेलं आहे फलोदयांमधलं उत्पन्न वाढून दाखवलेलं आहे पर्यटनाचं उत्पन्न वाढून दाखवलेलं आहे मच्छीमारीचं उत्पन्न वाढून दाखवलेलं आहे असं केल्याशिवाय पर कॅपिटा इनकम ग्रोथ होणार नाही तुम्हाला सगळे सेक्टर्स कव्हर करायला लागतात अगदी काथ्याच्या दोरी पासून ते सगळ्याची निर्मिती सिंधुदुर्गमध्ये व्हायला सुरुवात झालेली आहे आणि ही केवळ सुरुवात आहे हा भारतामध्ये इतिहास घडेल तर अनेक वेळेला त्या स्कीमचं कौतुक करणारे केवळ राजकारणासाठी म्हणून सुरू करून दाखवा सुरू करून दाखवा म्हणजे त्याच्या फॉर्मॅलिटीज कम्प्लीट करायलाच लागतात मुदत तर मला अर्थमंत्र्यांनी सांगलेले या अधिवेशनात मुदतवाढीची घोषणा निश्चित होईल परंतु याच्यासाठी जो फंड आणि आवश्यक आहे त्याच्यासाठी हे एक परफॉर्मन्स ऑडिट ज्याला म्हणतात तसं ऑडिट होणं आवश्यक आहे तेवढं झाले की मुदतवाढ शंभर टक्के होणार त्यांनी काळजी करायला नको मी स्कीम आणली मुदतवाढ मीच आणली